नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग माने. 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण केलेल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांना, नातेवाईकांना उसने पैसे देताय का? तुमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे का? परंतु जेव्हा आपण रक्कम देतो व दिलेली रक्कम परत देण्याची वेळ येते तेव्हा चालढकल केली जाते, उडवाउडवीची उत्तरं दिली जातात आणि सर्वात शेवटी उत्तर दिले जाते, पैसे देत नाही, जा काय करायचे कर. अशा वेळी आपल्याकडे आपण रक्कम दिल्याचा कोणताही पुरावा नसतो, त्यामुळे आपले पैसे बुडतात. याला पर्याय काय आहे? जर आपण कोणालाही म्हणजेच मित्रांना, नातेवाईकांना, परिचितांना उसने पैसे देणार असाल तर त्यांच्याकडून उसनवार पावती करारपत्र दस्त लिहून घ्या, तो नोटरी करा. त्या दस्तामध्ये किती रक्कम दिली, ती रक्कम कधी परत द्यावयाची आहेत व रक्कम परत न दिल्यास कोणती कारवाई करता येईल या सर्व गोष्टीचा उल्लेख करा. म्हणजे आपल्याकडे रक्कम दिल्याचा पुरावा राहील व त्या नोटरी दस्ताच्या आधारे आपण माननीय न्यायालयामधून ती रक्कम वसूल करून घेऊ शकतो. आणि त्या दस्तामध्ये आपण साक्षीदारांनाही सही वगैरे करण्यासाठी घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या कोर्ट कचेरी या फेसबुक पेजला फॉलो करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.